Amravati शहर पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्या पाठीमागेच काही सूत्रांकडून समोर आली आहे. वलगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत खारतळे, नवा अकोला, शिराळा, शाहूर अशा अनेक गावांमध्ये मटक्याचा धंदा उघडपणे सुरू आहे. विशेष म्हणजे अभय कुणाचे याच्या गोटातील व्यक्ती उघडपणे मटका चालवत असून याबाबत नागरिकांनी अनेक वेळा तक्रारी केल्या तरी पोलिसांकडून केवळ थातुरमातुर कारवाईच करण्यात येते. काही वेळा तर कारवाईचा दिखावा करून आरोपींना सोडून देण्यात येत असल्याचा थेट आरोप नागरिकांकडून करण्यात आलाय. वलगाव शहरात वारली मटक्याचा व्यवसाय खुलेआम चालू असून त्यावर अंकुश लावण्यात पोलीस प्रशासन अपयशी ठरत आहे का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. गावोगावी मटक्याचे जाळे वाढत असताना पोलिसांची निष्क्रियता व संभाव्य संगनमतामुळे नागरिकांमध्ये संतापाचा उद्रेक झालाय. नागरिकांनी तातडीने या अवैध धंद्यावर बंदी आणावी, पोलिसांची चौकशी व्हावी आणि संबंधितांवर कठोर कारवाई करावी अशी जोरदार मागणी केली आहे. अन्यथा हा संताप आंदोलनाच्या रूपात भडकू शकतो, असा इशारा स्थानिकांनी दिलाय.